जिथे कुठे प्रमुख पाहुणे थांबले असतील त्यांनी या ठिकाणी पेंडालमध्ये यावं. या ठिकाणी ज्यांच्या शुभहस्ते या नुकताच पार पडलेला शुभारंभ सन्माननीय आमच्या मातोश्री श्रीमती शांताबाई निवृत्तीराव पवार जवळगावकर यांचं या ठिकाणी सन्मान होणार आहे. त्यासाठी मी श्री साहेबराव पाटील सूर्यवंशी, गौरी गुळ उद्योग प्रकल्पाचे आधारवड, रमेश पाटील बाबळीकर, मार्केट कमिटीचे संचालक, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य यांना विनंती करतो की त्यांनी मंचावर आसनस्थ व्हावं. सन्माननीय या ठिकाणी आमच्या मातोश्री यांचा सन्मान या ठिकाणी आमचे आधारवड साहेबराव पाटील सूर्यवंशी हडसणीकर यांच्यातर्फे होत आहे. यानंतर ज्यांच्या शुभहस्ते या ठिकाणचा प्रकल्पचे पूजन झाले ते श्री गोपाळगिरी बापू 1008 संस्थान दत्तबर्डी यांचं सुद्धा या ठिकाणी यथोचित असा सन्मान करावा असे मी या ठिकाणी साहेबरावजी पाटील हडसणीकर यांना विनंती करतो. त्यानंतर आमचे पाथर्ड संस्थान.